नमस्कार मित्रांनो, मी बाळासाहेब सलगर. व्हिडिओ बनवण्याचं कारण इंदुरीकर महाराज सध्या केंद्रस्थानी असणारा विषय म्हणजे लोकांना उपदेश करायचे की लग्न साधे करा वगैरे वगैरे, हे आता सगळं जुनं होऊन गेलं महाराष्ट्रामध्ये. आणि आपण मोठ्या शाही थाटामध्ये आपल्या मुलीचा विवाह करायचा, कपडे वाटेल तसे घातले तरी त्याचा तुम्हाला काही फरक पडणार नाही. मग तुमच्या कथनीमध्ये आणि करणीमध्ये महाराज किती फरक आहे. लोकांनी विचारलं तर त्याचा लागण्याचं काहीच कारण नाही. त्यांचे समर्थक असतील कुणी, त्यांचे अनुयायी असतील, त्यांचे चाहते असतील, पण हे खरं आहे. महाराजांनी लोकांना सांगितलं, मग हे घरी का आचरणात आणता आलं नाही महाराजांना? हे लोक विचारणार, याच्यापासून पळून जाण्याचा काहीच कारण नाही. आणखी महाराज म्हणाले, तीस मिनिटाच्या सभेसाठी या महाराष्ट्रामध्ये तीन कोटी खर्चणारे राजकारणी आहेत. राजकारणी तर मुळातच भिकारचोट आहेत, भ्रष्टाचारी आहेत, संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु तो कलंक वारकरी संप्रदायाला आणखी लागलेला नाही महाराज. म्हणून त्यांच्याबरोबर तुमची तुलना करणं हा तुमचा मूर्खपणा आहे, हेही तुम्हाला कळालं पाहिजे. साधू संतांच्या महाराष्ट्रामध्ये साधू संतांचे विचार जनसामान्यामध्ये पोहोचवण्याचं तुमचं कार्य आहे. वारकरी संप्रदाय, तुकाराम महाराजांचे विचार तर तुम्ही कीर्तनकार लोकांनी कधीच खुंटीला टांगले, त्याच्यात काही दुमत राहिलेलं नाही. आता कुणीही कीर्तनकार होऊ लागलेला आहे, त्याला कुठल्या ग्रंथाचा अभ्यास नाही, त्याला हरिपाठ पाठ नाही. अनेक अनेक आहेत असे लागले कीर्तन करायला, कुठले आचार नाहीत, विचार नाहीत. व्हॉट्सअपवरला एखादा येडावाकडा जोक घ्यायचा, त्याच्यावरती कीर्तन काही करायचं, थोडी आई सांगायची, थोडा बाप सांगायचा. हेच सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि महाराज, तुम्हाला वाईट वाटून घेण्याचं कारण नाही, लोक तुम्हाला विचारणार आहेत, कारण की तुमच्यासारख्यांचं अनुकरण लोक करणारे असतात.